नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा आहे, महिलांचा खास दिवस, विवाहित महिलांचा खास दिवस. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला या दिवशी व्रत करतात आणि कामना करतात की पतीचे आयुष्य वाढू दे, पतीला दीर्घायुष्य लागू दे. मित्रांनो, या दिवशी जर तुम्ही तुमच्या कुलदेवीची किंवा लक्ष्मीची किंवा तुमच्या घरात ज्याही देवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा तुम्ही ज्याही देवीला मानत असाल, ज्याही देवीची पूजा करत असाल, त्या देवीची ओटी भरली तर तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती होईल, पतीचे आयुष्य वाढेल. आणि ओटी फक्त विवाहित महिलांनीच भरायची आहे. ही वटपौर्णिमा येत आहे, हा खूप मोठा दिवस आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरा, सोप्या रीतीने भरा, घरच्या घरी राहूनच भरा. फक्त देवीच्या समोर, देवीच्या मूर्तीसमोर, फोटो समोर बसून तुम्ही ओटी भरू शकतात. यासाठी फक्त एक पूजेचे नारळ लागेल आणि एखादी साडी तुमच्याकडे असेल, नवीन कोरी साडी लागते तर तुम्ही साडीसुद्धा ओटीमध्ये देऊ शकतात, किंवा साडी नसेल तर एक ब्लाऊज पीस असेल तरी चालेल. तुम्ही फक्त ओटी देवी समोर घरीच राहून भरू शकतात. सोप्या रीतीने ब्लाऊज पीस असेल, साडी असेल, देवी समोर ठेवायची, दोन्ही हातांनी ठेवायची, त्यावर नारळ ठेवायचे, त्यानंतर पाच किंवा सात मुठा तांदूळ किंवा गव्हाचे टाकायचे, हळदी कुंकाने त्या ओटीची पूजा करायची आणि अशा रीतीने सोप्या रीतीने तुम्ही ती ओटी भरावी. एक दिवस रात्रभर ती ओटी तिथेच देवी समोर राहू द्यावी आणि दुसऱ्या दिवशी ओटीतले जेही गहू असतील, जेही तांदूळ असतील ते आपल्या धान्यामध्ये मिक्स करावे. नारळ असेल तो फोडून त्याचा प्रसाद घरातल्या सगळ्यांनी खावा आणि जी साडी असेल ते ज्या महिलेने ओटी भरली असेल, ज्या विवाहित महिलेने ओटी भरली असेल त्या महिलेने देवीचा प्रसाद समजून, देवीचा आशीर्वाद समजून ती साडी वापरायला घ्यावी. तर अशा रीतीने सोप्या रीतीने चोवीस जून वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिलांनी ओटी अवश्य भरा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.